हॅलो दोस्तो, श्री स्वामी समर्थ. हे बघा, तुम्ही बघू शकता आज मी बटाट्याचा किस बनवला. तुम्ही बघू शकता किती छान झाला आणि एक एक मोकळा झालेला आहे किस, एकमेकांना अजिबात चिटकलेला नाही. तुम्ही आवाज ऐकला ना, किती कुरकुरीत झालेला आहे. तर चला मग बघूया कसं बनवायचे किस. तर त्याच्यासाठी मी इथं दोन किलो बटाटे घेतले आणि ते मोठे मोठे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता, लहान मोठे जसं तुम्हाला घ्यायचं. मी तर मोठे घेतले आणि हे आहेत ना, मी आता चांगले आधी त्यांचे ना साल काढून घेईल. पूर्ण बटाट्यांचं साल काढून घ्यायचं आहे. हे मी शिजवलेले नाहीत आधी. आता हे बघा, हे ना आधी मस्तपैकी आणि मोठे असले का त्यांचं साल काढायला बी सोपं जातं आणि हे एकदम हे असतं. हे बघा, इथं मस्तपैकी साल काढून, हां, आणि अगर तुम्हाला साल नाही काढायचं तर तुम्ही ते साल सहित पण बनवू शकता, तुमचं ऑप्शन आहे ते. पण मग साल कसं आहे काढलं ना असं पांढरं शुभ्र येतो आणि छान दिसतो तो. तर चला मग इथं मी आता सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की कसं बनवायचं किस. किस बनवणं खूप सोपं आहे, खूप क कठीण नाही आहे. बस काही टिप आहेत ज्या तुम्हाला का पाळावं लागतील. टिप ज्या मी तुम्हाला देईल तर त्या टिपनुसार अगर तुम्ही किस बनवलं तर तुमचेही पांढरे शुभ्र आणि एक एक किस असा मोकळा येईल आणि सुन छान येईल. तर किसचा चिवडा बी बनवता येतो, खूप सुंदर चिवडा लागतो. त्याची मी रेसिपी व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाठवेल, टाकेल. तर चला मग आधी आपण बटाट्यांचे किस काढून घेऊया. बटाट्यांचे किस खूप स हे काढणं खूप कठीण नाही आहे. हे बघा, इथं आता मी बटाटे शिजून घेते आधी. तर इथं बघा, मी बटाट्याचे साल आता पूर्ण काढून घेते. आणि हे साल काढून ना पाण्यात ठेवायचे बटाटे, कारण की ना नंतर काळे पडतात पडतात ते बटाटे शिरून साल काढून त्यांचं ते पाण्यातच ठेवायचे, कारण की नाही तर मग ते काळे पडू शकतात आणि तुमचा किस आहे तो काळा येईल आणि तो चांगला टेस्ट देणार नाही. टेस्टवर तर काही फरक पडत नाही, पण मग तो दिसायला बी चांगला दिसत नाही आणि असं वेगळं विचित्र वाटतो. तर तुम्ही ना प्लीज बटाटे आहेत ना साल काढून याच्यात ठेवा, पाण्यात ठेवा बटाटे, कारण त्याच्याने एकदम पांढरे शुभ्र बटाटा आपला किस येईल आणि खूप छान पण दिसेल. तर इथं बघा, मी आता सगळे बटाट्यांचं शीट काढून घेते साल आणि तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि ही आणि हे बघा, तुम्ही बटाटे आणले ना, ताजे ताजे असतात ना, लगेच मग तुम्ही सार काढा म्हणजे वस्तू बनवून घेत जा, नाही तर मग ते मऊ पडले का तर तेही सार काढायला बी जड जातं आणि ते चांगले येत पण नाही. याच्यासाठी तुम्ही ना आधी म्हणजे बटाटा कुठलीही वस्तू बनवायची असली ना, बटाटा आणला काही लगेच त्याचा वापर करून घ्यायचा आणि त्याची वस्तू बनवायची. कारण की आपण भाजीला टाकतो तेव्हा काही हरकत नसते, दोन तीन दिवसचे बटाटे असले तरी आणि थोडेसे मऊ झाले तरी काही हरकत नसतं. पण आपण जेव्हा असे वर्षभरचे वस्तू बनवून ठेवतो ना, त्याच्यासाठी तो ताजा बटाटा चांगला असतो आणि तोच ते वस्तू बी टेस्ट देते त्याची. तर इथं माझी थोडीशी टीप होती. आता इथं बघा, मी इथं पूर्ण साल काढून घेते पूर्ण बटाट्यांचं. जवळजवळ माझे बरेच बटाटे झालेले आहेत आणि ह्याच पद्धतीने मी आता सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेईल आणि तुम्हाला नंतर पुढं पुढची स्टेप दाखवते. हे बघा, मस्तपैकी साल काढायचं आहे आणि काही खूप कठीण जात नाही. तुम्ही साल काढायचं जे मशीन असेल ते थोडं चांगलं घ्या, म्हणजे तुम्हाला जड नाही जाणार. हे माझं माझं ना खूप जुनं आहे आणि खूप अजून बी चांगलं टिकतं आहे आणि त्याची धार बी चांगली आहे, म्हणून मला ना साल काढायला अजिबात जड नाही गेले. आणि बघ, इथं मी पाण्यात ठेवले त्यांना, कारण की पाण्यात ठेवल्यामुळे ते काळे नाही पडत आणि खूप छान बी येतात, पांढरशुभ्र येतात ते. आता ह्याच पद्धतीने मी सगळे बटाट्यांना साल काढून घेते सगळ्यांचं आणि नंतर मग तुम्हाला अजून बाकीचं दाखवते. इथं माझे आता जवळजवळ सगळे झालेले आहेत, शेवटचा बटाटा राहिलेला आहे, तोही आता मी सार त्याचा काढून घेते आणि मग बाकीचं तुम्हाला सांगते. हे बघा, खूप छान येतात ते आणि बघा मस्तपैकी झाले आहेत सार. तर खूप सोप्या पद्धतीने काढलं जातं. आणि अजून एक गोष्ट, हे जे आपण साल काढतो आणि फेकून देतो त्याचाही उपयोग करता येतो. त्याचे चिप्स खूप छान येतात. तो व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. आणि चला मग आता मी इथं हे बनवून घेते. खूप छान जा होतोय. आता इथं माझे सगळे झालेले आहेत. तर इथं माझे साल काढून झालेले आहेत. आता यांना मी पुसून घेईल आणि नंतर मग सॉरी धुवून घेईल आणि नंतर मग यांचं किस काढेल. किस काढायला घेईल. किस आता तुम्ही जेवढी जाड किसणी घेता येईल तेवढी जाड घ्यायची आणि तिचा किस काढायचा आहे. आता मी माझी किसणी तुम्हाला दाखवते, ही आहे. ही मी तुम माझ्या बरेच व्हिडिओमध्ये पाहिली अशी.
बरेच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि याचं सार खूप छान निघतं आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता ही जाड किसणी घेतली. तुम्ही याच्यापेक्षा बी जाड अगर तुमच्या जो किसणी असेल तर तिचा बी वापर करू शकता. माझे जो एवढीच जाड आहे तर एवढीच जाड घेतली, तरी खूप छान किस येतो याचा बी. आणि मस्तपैकी ह्या पद्धतीने किस काढून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, बघा किती छान किस आला ना, असं लांब लांब चटक मस्तपैकी आणि काही खूप बारीक पण नाही झाला, मस्तपैकी झालेला आहे. तर आता याच पद्धतीने मी सगळे किसून घेईल आणि तुम्हाला दाखवते. हे बघा मस्तपैकी याच्याने आणि काढाय किसायला बी काही जड जात नाही आहे, मस्तपैकी किसले जातं. फक्त किसताना हात सांभाळायचा, हाताला लागू शकतं म्हणून मग हात सांभाळून किस का करायचं, नाही तर मग बाकी एकदम किसायला काही जड वगैरे जात नाही, व्यवस्थित किसले जातं आणि पटापट होतं आहे. बघा तुम्ही बघू शकता मी किती फास्ट करते आता ह्याच पद्धतीने. आणि मस्तपैकी किसून घ्यायचं, खूप छान किसला जातो तो किस, काही खूप ला वेळ लागत नाही, काहीच नाही, मस्तपैकी किसला जातो. आणि बटाटा तुम्ही जेवढा मोठा घेणार तेवढा लांब किस येईल आणि तेवढे छान किस येतात. तुम्ही छोटेही घेऊ शकता, फक्त त्यांची साईज थोडी छोटी असेल, असे लांब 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 येणार नाही नूडल्ससारखी, ते छोटी साईज येईल. पण मी इथे ना लांब मस्तपैकी घेतले, कारण मला असे लांब लांब हवे होते, तसे मस्तपैकी घेतले. ते बघा तुम्ही बघू शकता खूप छान झाले. हे बघा किती छान झालेले. हे बघ तुम्ही बघू शकता किती सरळपणे मी किसून घेते, काही त्रास नाही, काहीच नाही. फक्त हात सांभाळून, माझा हात चिरला गेला होता थोडासा, पण मग काही नाही, कारण माझी किसणी खूप नवी आहे, तरी भरपूर यूज झाला. तर हे बघा या पद्धतीने मी आता सगळे बटाटे किसून घेईल. आणि तो छोटे झाले ना, अगर किसता नाही जमत असेल तर तुम्ही राहू देत, ते लोकं घेतात. त्याचा वापर कसा करायचा मी ते तुम्हाला दाखवते, ते शेवटी तर तुम्हाला मी ते दाखवते. तर आता बघा मी ते छोटं झालं ना ते ठेवून देईल आणि जे मोठं असेल ते घेईल. अगर छोटं झाल्यावर तुम्हाला किसता नाही येत असेल तर तुम्ही ते राहू शकता, राहू दे शकता. आणि सुरीने बारीक बारीक कापून घ्या, त्याच्याने तेही छान येतं. तर हे बघा ह्या पद्धतीने मी आता मी सगळे किसून घेईल. आणि त्याच पद्धतीने बघा आता मी दुसरा बटाटा घेतला, तोही वेफर तुम्ही बघू शकता किती आज सोप्या पद्धतीने किसून घेते, काही जड नाही जाते, एकदम मस्तपैकी किसले जात आहे आणि खूप छान आहे. बघा ह्या पद्धतीने मी माझे बरेच किसले. आणि हे बघा किसून लगेच पाण्यात टाका तुम्ही ते, नाही तर पीक किस काळा पडेल. मी जसं बटाटे की साल काढायचे तुम्हाला सांगितलं तसंच किसचं पण सांगते. किस पाण्यातच किसा आणि लगेच तो पाण्यातच टाका, दुसरी साईड नाही. बघा हे बघा इकडं मी लगेच दुसरीकडं टाकते. हे बघा तुम्ही बघू शकता, बघू शकता हे बघा आणि हे बघा, मी लगेच दुसरीकडे किस टाकत राहिली, कारण की ना आपल्याला तो हे करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आणि मस्तपैकी चार पाच पाण्याने चांगला धुवायचा तो किस. हे बघा किती घा पाणी खराब निघालं. आता हे बघा याच्याने ना मी हा किस आहे ना मस्तपैकी चार पाच पाण्याने धुई, दोन तीन पाण्यात तर कसं धुवायचा, कारण जेवढं स्वच्छ तुम्ही धुवून घेणार तेवढं स्वच्छ आपला किस चांगला येईल. आता हे बघा मी आता मस्तपैकी त्याच्यात बुडून घेतला. आता मी हे किस आहे ना का परातमध्ये काढून घेईल, परात धुवून घेतली मी आणि त्याच्यात काढून घेईल आणि दुसरं अजून पाणी घेईल आणि त्याच्यात तो किस परत हे करून घेईल. हे बघा या पद्धतीने मी जवळजवळ चार पाच पाण्याने तो किस धुतला होता, स्वच्छ करून घेतला होता. तेव जेवढं तुम्ही धुवून घेणार ना तेवढं तो पांढरं शुभ्र येईल, असा काळापाट येणार नाही, काळावर पडणार नाही तो किस, एकदम पांढरं शुभ्र येईल. बघू शकता खूप छान माझा किस झालेला होता, खूप सुंदर बी आला होता. ते बघा मी पाणी काढून घेतलं, तुम्ही बघू शकता किती खराब पाणी निघालेलं आहे. तर असं तुम्हाला निघ काढता येत नसेल ना, तुम्ही चाळण घ्या, चाळणमध्ये करा. आता हे मी दुसरं पाणी घेतलं आणि त्याच्यात परत टाकून परत काढून घेईल, धुवून परत डिशमध्ये काढून घेईल परातमध्ये. जवळजवळ मी चार पाच पाण्याने धुतले होते. जेवढं तुम्ही धुणार चांगलं तेवढं आपला किस पांढरं शुभ्र येतो. पिढी तुम्ही परत तुम्हाला एकदा सांग, धुवायला कंटाळा करू नका, एकदम तुम्हाला पांढरं शुभ्र पाहिजे असेल तर तुम्हाला धुवावं लागेल. ते बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी किस झालेला आहे आपला, स्वच्छ आणि सुंदर. पाहू शकता तुम्ही मस्तपैकी झाला की नाही किस, खूप छान झालेला आहे. हे बघा तुम्ही कलरमध्ये बघू शकता किसचा कलर चेंज होतोय. आता हे फक्त माझं तिसरं पाणी आहे आणि किसचा कलर बघू शकता तुम्ही चेंज झालेला आहे, पांढराच एकदम सुंदर झाला. आता हे बघा किसचा कलर बदललेला आहे. मी अजून एका पाण्याने धुवून घेते. हे बघा मस्त तुम्ही बघू शकता किसचा कलर किती छान चेंज झालेला आहे. आता इथं मी या पाण्यात टाकून घेईल आणि त्यानंतर आता पुढं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे मस्त आता बघते मी की किती क खराब पाणी निघेल का चांगलं पाणी निघेल बघते. आणि अगर परत खराब पाणी निघेल तर मी परत चेंज करून घेईल आणि दुसरं पाणी घेईल. परत मी एकदा घेते, खराब मला थोडंसं खराब वाटतंय म्हणून मी परत काढून घेते.
बघा मी परत काढून घेईल आणि परत मग मी अजून दुसरं पाणी घेईल. आणि जेवढं तुम्ही हे बघा परत हे बघा कसं पाणी कसं निघालं. तर जर का तुम्ही किस जेवढं धुणार ना तेवढं तो स्वच्छ होईल. बघा कलरमध्ये परत चेंज दिसतोय तुम्हाला, चेंज आलेला आहे क चीजचा क कलरमध्ये. किती पांढरं शुभ्र आणि पिवळसर दिसतोय तो, मस्तपैकी दिसतोय की नाही. आता मी अजून एक पाणी घेईल आणि त्याच्यात काय करायचं ते तुम्हाला सांगते पुढे. आता हे मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, याच्यात मी आता किस टाकलेला आहे, टाकून देते. आणि त्यानंतर मग ना मस्तपैकी त्याच्यात गुप्त पाणी टाकायचं, असं याच्यात नाही टाकायचं. आता इथं आपल्याला याच्यात तुलटी टाकायची. ती तुलटी साधारण नॉर्मल तुलटी टाकायची. हे बघ, हिला तुलटी म्हणतात. हिला मी फक्त पाण्यात घेईल आणि असं फिरून घेईल. तो जास्त टाकायची नसते, फक्त अशी फिरून घ्यायची. पाच पाच मिनटं, पाच दहा मिनटं अशी फिरवायची पाण्यामध्ये आणि नंतर ती परत काढून घ्यायची. तुलटीने एक होतं की आपला किस आहे तो काळपट होत नाही आणि स्वच्छ राहतो, एवढंच येतं. पण मग तो तुलटी फिरवायची, त्याच्याने किस असा क कुरकुरीत येतो, त्याच्याने पण किस पण पेपर्स असो. हे बघा आता मी हा काढून घेते आणि साईडला ठेवून. आता हे जवळजवळ मी दोन एक दोन तास असंच याच्यात राहू देईल आणि झाकण झाकून देईल. आणि त्याच्यात मी थोडंसं ते नितरायला घेतलं होतं ना त्याच्या जाळीला, ते राहिलेलं होतं. आता मी हे ना मस्तपैकी असं बुडतं ठेवून देईल आणि वरून एक परात किंवा काही झाकून देईल त्याच्या मापाचं जे भांडं असेल ते. ही परातच झाकते मी. ही एक दोन तासासाठी मस्तपैकी आता ही झाकून ठेवून द्यायची. कमी कमी दोन तास तरी झाकून साईडला ठेवून द्यायचं. नंतर मग काय करायचं मी ते तुम्हाला दाखवते. आता हे जे तुकडे उरले होते ना छोटे छोटे, मी तुम्हाला बोलली होती, तर ते छोटे छोटे तुकड्यांचे मी आता मस्तपैकी असे फिंगर असतात ना तसेच कापून घ्यायचे. मस्त जेवढे बारीक कापता येतील ना तेवढे बारीक कापून घ्यायचे, फिंगर्स टाईप. हे बघा असं बारीक कापून घ्यायचे ते खूप छान लागतं हे पण तळून वगैरे खूप छान लागतात हे बघा. या पद्धतीने हे सगळे कापून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते पण सेम ती प्रोसेस करायची, तेही स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तुलटी फिरून झाकून दोन एक दीड तासासाठी ठेवून द्यायचं. मस्तपैकी या पद्धतीने जेवढे बारीक कापता येते तेवढे कापायचे बारीक, तसं काही नाही. थोडेसे जाड राहिले तरी चालते, पण मग ते कसं होतं, जाड राहिले का आपण जेव्हा तळतो ना ते मध्ये कच्चे राहून जाते. म्हणून मग थोडं जेवढं तुम्हाला बारीक कापता आलं ते करायचं. आणि पूर्ण किस अगर तुम्हाला याचा बनवायचा असेल तर याचाही बनवू शकता. ते किसायच्या ऐवजी असं कापून बी तुम्ही बनवू शकता. हा पण खूप छान लागतो किस. हे बघा मस्तपैकी किती छान कापलं जाते की नाही. आता हे मी धुवून घेईल स्वच्छ आणि नंतर मी याला बी तुरटीच्या पाण्यात टाकून देईल. हे आता मी स्वच्छ धुवून घेते. आता हे मी पाणी घेतलेलं आहे, याच्यात ते जे धुतलेले आहे ते टाकून घेईल आणि त्याच्यात पण मी तुरटी फिरून घेईल. हे बघा मी ही तुरटी घेतली आणि ही चांगली अशी फिरून घेईल पाच ते दहा मिनटं. याला जास्त नाही फिरवायची, पाच मिनटं फिरवली तरी भरपूर होऊन जाईल, कारण की थोडेसे आहेत ना हे. तर हे असं ठेवून दिले, पण मी आता आता साईडला झाकून ठेवून देईल. आणि त्यानंतर माझे हे दोन तास कंप्लीट होऊन गेलेले. हे बघा दोन तासांनी मस्तपैकी झालेले की नाही, कलर बी थोडासा अजून चेंज झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत. आता हे असे पाण्यात राहू देईल आणि त्यानंतर मी इकडं गॅसवर पाणी गरम करायला ठेवेल. हे बघा मस्तपैकी झाले की नाही, खूप छान झालेले. आणि आता इथं मी पाणी गरम करायला आधीच ठेवून दिलेलं होतं आणि पाणी उकळायला लागलं. त्याच्यात मी आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकेल. चवीनुसार थोडंसं मीठ टाकेल आणि त्यानंतर मग परत आपले ते किस आहे तो शिजायला ठेवेल. तो जवळजवळ आपण वेफर जसं शिजवतो त्याच पद्धतीने शिजवायचा आहे. हे बघा आता मी थोडंसं हलवून घेते आणि नंतर मग किस टाकेल. हे बघा आता इथं किस टाकून घ्यायचं आहे आपलं. माझ्याकडं पातेलं थोडं छोटं ठेवलं गेलं म्हणून मग जेवढं बसेल तेवढं टाकेल आणि नंतर मग नाही बसणार बाकीचे परत नवीन दुसऱ्या ह्याच्यात करेल. हे बघा इथं मस्तपैकी आता हे शिजून घ्यायचं. झाकण वाटलं तर झाकण ठेवू शकता, नाही तर असं बी ओपन ठेवलं तरी चालेल, तसं काही नाही. आणि नंतर हे चांगलं चमचने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आपलं संपूर्ण किसला लागेल. आणि मस्त असं बुडतं करायचं, किसला खाली दाबून घ्यायचं, म्हणजे तो वरती राहून कच्चा नको राहायला म्हणून. आणि आता इथं शिजू द्यायचं चांगला. तो शिजायला काही नाही पंधरा वीस मिनटं लागतात, जास्त काही लागत नाही. पंधरा वीस मिनटाने शिजून जातो तो. ते बघा इथं मी आता हा शिजू देईल आणि मस्तपैकी शिजला का मग मी तुम्हाला दाखवते. इथे माझे पंधरा वीस मिनटं झालेले आहेत आणि चांगला उकळायला लागला तो. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते की तो शिजला आहे का नाही. आधी मी मस्त हा चाळून घेईल. मध्ये मध्ये चाळत पण राहायचं आणि हे पण करत राहायचं. मस्तपैकी असं चाळत राहायचं, मधून मधून चेक करत राहायचं की शिजला आहे का नाही शिजला आहे. नाही शिजलं तर परत आपण शिजू द्यायचं आणि मध्ये मध्ये असं चाळून चाळूनच ते हे करायचं. हे बघा मस्तपैकी तरी जवळजवळ शिजून शिजलेला आहे. तरी अजून थोडं पाच दहा मिनटं होतील आणि नंतर मग मी तो काढून घेईन. असं मध्ये मध्ये चेक करत राहायचं, कारण की किस आहे तो लवकर शिजू बी शकतो, कारण की वेफर्सला शिजायला वेळ लागतो. हे बघा चांगलं उकळायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हे बघा खूप छान उकळायला लागलेलं आहे आणि असंच उकळ फुटेपर्यंत येऊ द्यायचं. आणि आता मी तुम्हाला चेक करून दाखवते की शिजलं आहे का नाही. हे बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, बघा शिजून गेलेला आहे आपला किस. तर मी हा काढून घेईल आणि हा कसा काढायचा, हा ना आधी थंड पाण्यात टाकायचा आणि मग तो हे सुकवायला ठेवायचा. बघा मी आता इथे ना तुम्हाला आता सांगते, थंड पाण्यात का टाकायचा, कारण की तो एकमेकांना शि चिटकायला नको, एकमेकांना हे व्हायला नको, असं एक एक किस असा एक एक दाणा मोकळा व्हायला पाहिजे, तो एकमेकांना चिटकायला नको. जसं आपण भाताला करतो सेम तशी प्रोसेस करायची आहे. बघा माझा शिजलेला आहे, तसं करायचं आहे. तर मी आता इथं आधी मी गरम थंड पाणी काढून घेईल साईडला आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. बघा इथं मस्तपैकी आता शिजायला लाग उकळायला लागलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी थंड पाणी घेतले, हे मी फ्रीजचं पाणी पण आहे आणि काही नळाचं बी थंड पाणी घेतलेलं आहे. आधी मी नळाचं थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता हा किस टाकून द्यायचा आहे आता. आणि मस्तपैकी असा मोकळा करायचा, तो का चांगला मोकळा व्हायला पाहिजे. हे काढून घ्यायचा आहे सगळा पूर्ण आणि हा थंड पाण्यात परत टाकायचा आहे, लगेच टाकायचा, तो ल ठेवायचा नाही, लगेच थंड पाण्यात टाकून द्यायचा, कारण की आता जेवढा निघेल तेवढा आपण काढून घेऊ हा सगळं.
आणि हा काढून घेऊ आणि दुसरा आपण याच्यात टाकून देऊ. आणि तोपर्यंत हा थंड पाण्यातच राहू द्यायचा आहे. आणि नंतर मग इथं आता मी पाणी गरम आहे, मीठ आता थोडंसंच टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं. जेवढं आपण पहिल्या सूपमध्ये त्याच्यापेक्षा नॉर्मल पाणी टाकायचं आणि पाणी चेक करून घ्यायचं तेवढ्या पाण्यात आपलं होईल का नाही. जेवढं पाणी आहे ना तेवढाच किस टाकायचं, नाही तर तुम्ही पाणी वाढवू शकता. पाणी कधी जास्त कमी झालं तर पाणी वाढवू शकतो, नाही कमी झालं तर नाही वाढवायचं. आता माझं पाणी भरपूर आहे म्हणून मी वाढवलं नाही आहे. डायरेक्ट मीठ थोडंसं मीठ टाकलं नॉर्मल आणि किस टाकून दिला. आता इथं मी आता मी इथं हा किस शिजू देईल आणि तोपर्यंत आपण तो जो थंड पाण्यात टाकलेला आहे तो हे करू. आपला आता हा असा हा लवकर शिजेल, कारण पाणी ऑलरेडी आपलं गरम होतं आणि बऱ्यापैकी हे झालेलं होतं. आता हा बघा, हा थंड पाण्याचा आपला किस आहे जो शिजून गेलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं गरम लागतं मला, कारण की आपण गरम गरम टाकलं ना तो सगळं थंड व्हायचं. तरी हे बघा इथं मी आता आहे ना थोडंसं राहू देईल आणि आपण आता याच्यात आहे ना मी हे बघा तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने राहू द्यायचं. आता मी हे फ्रीजचं थंड पाणी टाकते, कारण की अजून थंड व्हायला पाहिजे म्हणून. मस्तपैकी आता थोड्या वेळ याच्यात राहू देईल आणि नंतर मग काढून घेईल. हे असं चाळून घ्यायचं म्हणजे सगळं पूर्ण थंड व्हायला पाहिजे म्हणून. ते बघा, हे मस्त गरम थंड होऊ द्यायचं मस्तपैकी, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही आणि असा आपला किस पूर्ण मोकळा येईल. त्यानंतर आता मी हे पाणी इथलं काढून नितरायला ठेवेल आणि हे पाणी टाकून द्यायचं. हे पाणी काय, हे पाणी आता गरम होऊन गेलेलं आहे, कारण आपण किस टाकल्यामुळं ते पाणी गरम झालं, म्हणून परत दुसरं पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या पाण्यात तो दुसरा किस टाकायचा. आता हे बघा इथं मस्तपैकी आता हे टाकून द्यायचं आणि त्यानंतर मग हा मी सगळा काढून घेतला आणि जाळीमध्ये काढलेला आहे. जाळीमध्ये तो निथरू द्यायचं पाणी, पूर्ण पाणी निथरू द्यायचं. नंतर मग आपण तो सुकवायला टाकायचा. तुम्ही बघू शकता मी सगळा किस काढून घेतलेला आहे आणि आता आता इथं मी हे पाणी निथरू दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी एक एक मोकळा आहे, काहीच हे नाही आहे, चिटकलेला नाही आहे. मस्तपैकी एक एक दाणा मोकळा झालेला आहे. आता चला आपण गच्चीवर जाऊया. तर गच्चीवर इथं मी खाट टाकली, खाटावर बेडशीट टाकलेलं आहे आणि आता हा किस आपण मोकळा करून तिथं टाकूया.
आता थोडा थोडा मी ना असा मोकळा टाकून घेईल आणि मस्तपैकी पसरून घेईल. जेवढं चांगलं पसरवता येईल तेवढं चांगलं पसरवायचं. या पद्धतीने मस्तपैकी पसरवायचं. ह्या पद्धतीने सगळं पसरून द्यायचं आणि हाताने मस्तपैकी पसरवायचं ते, कारण की नंतर मग ना आपल्या एकमेकांना असे एकमेकांना चिटकणार तर नाही, पण मग आपण असं हाताने असं मोकळं करून द्यायचं आणि मस्तपैकी सुकू द्यायचं. हे सुकायला काही वेळ लागत नाही. तुम्ही सकाळी बनवा आणि संध्याकाळी लगेच खायला घ्या, तळून खा. हे बघा मस्तपैकी शिजायला सुकायला वेळ नाही लागणार, संध्याकाळपर्यंत आपलं तसं रेडी होऊन जाईल. बघा या पद्धतीने मी आता सगळे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मग आपण परत खाली जाऊया आणि खालचे जे होतं आहे ते घेऊन येऊ. हे बघा ह्या पद्धती ह्या पद्धतीने माझे सगळे झालेले आहेत. आणि हे दुपारची वेळ आहे, दुपारी आली होती मी. हे बघा पूर्ण सुकून गेलेले आहेत. हे बघा पूर्ण सुकलेले आहेत. याच पद्धतीने सुकलेले त्याच पद्धतीने सगळे बनवून घेतले. आणि त्यानंतर मग बघा पूर्ण सुकून गेलेले आणि त्यामध्ये एकमेकांना बिलकुल चिकटलेले नाही आहेत, काहीच नाही, मस्तपैकी झालेले आहेत. आता हे सगळे मी गोळा करून घेईल आणि एका परातीत या गमेल्यात भरून घेईल. बघा मस्तपैकी सुकून गेलेले आहेत आपले किस. आणि तो किस कसा झाला चला मग ट्राय करूया, तळून बघूया. मस्तपैकी झाला होता किस, खूप छान किस झाला होता माझा. आता हे बघा मस्तपैकी झालेला आहे, किती छान झालेला आहे. आणि हे जे आपण तळून घेतले हे बनवले होते ते बी आहेत. तर हे जे आपण चिप्स कापून घेतले होते ते हे. आणि हे बघा मस्त, हे बघा आता मी संध्याकाळी खाली घेऊन आली होती. हे बघा किती पांढरे शुभ्र आलेला आहे केस, किती सुंदर केस केस आलेला आहे आणि पांढरं शुभ्र आहे, पूर्ण सुकून गेलेला. टोटल माझ्या दोन किलोचा एवढा केस झालेला आहे. तर चला मग आता हात तळून दाखवते तुम्हाला. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सॉरी, मी एक घाम पहिला काढला गेला माझा, मला ना व्हिडिओ करायची आठवणच राहिली नाही, डायरेक्ट तळायला लागली आणि त्यांनी माझ्या मिस्टरांना खायला दिलं, त्यांनाही खूप आवडलं. हे बघा किती छान झालेलं आहे. एक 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 पीस मोकळा मोकळा आहे, असं मस्तपैकी शेवसारखं आलेलं आहे. आपली बारीक शेव असते ना तसं आहे. आणि इथे तुम्ही म्हणणार बटाट्यांची जी शेवच झाली ती खूप सुंदर झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला अजून तळून दाखवते. बघा बघा बघू शकता किती छान एक एक दाणा मोकळा झालेला आहे आणि मस्तपैकी झालेला आहे. किती छान झालेली आहे शेव आपली, सॉरी किस, बटाट्याचा किस. मला त्याला बघूनच शेवच आली, शेव म्हणजे शेवच झाली ती आपली, मस्तपैकी झालेली शेव किस झालेला आहे. आणि या पद्धतीने मी आता तळून घेईल. आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. किती छान झाली. तुम्हाला किस कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. किती छान झालं किसी मी पण किती छान एक एक दाणा एक एक किस मोकळा मोकळा तळला जातोय. असं एकमेकांना अजिबात चिटकलेला नाही, असा गोळा बी नाही झालेला, मस्त असा मोकळा मोकळा किस आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, एवढा मी किस तळला होता, किती छान झालेला आहे बघू शकता तुम्ही. एक एक किस मोकळा मोकळा झालेला आहे आणि मस्तपैकी आलेला आहे. किती छान वाटतंय की नाही. हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. किती कुरकुरीत आवाज आला की नाही, मस्तपैकी असाच कुरकुरीत आवाज यायला पाहिजे. तर हे आणि हे जे फिंगर होते जे मी आपण तुम्हाला दाखवले होते, कापून दाख कापले होते, ते मी तुम्हाला तळून दाखवते. किती छान फुलत आहेत ते पण, मस्तपैकी झाले होते ते पण छान झाले होते बघा तुम्ही. ते खूप छान झाले होते. ते मी नंतर तळले होते, त्या दिवशी ओले होते. तर मी हे सुकायला थोडे दोन दिवस लागले यांना. तर मस्तपैकी झाले. तर माझ्या बटाट्याच्या किसचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.